नमस्कार. आज भव्यदिवशी दोन ओपनचं मैदान पार पडत आहेत. एक म्हणजे चौधरवाडीचं तर दुसरं अंगापूरचं हिंदकेसरी मैदान. या दोन्ही मैदान मित्रांनो कोण कोण सेमीसाठी पात्र झाले हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो आज सुंदर उर्फ कॉकटेलची मित्रांनो गटालाच हार झाले आणि त्या गटामध्ये मुर्डीकर गटपासून सेमीसाठी पात्र झालं आहे. मुर्डीकरांचा सुंदर होता त्या गाडीवरती. त्यानंतर मित्रांनो मोठ्या मैदानात मोठा असतात रायफल 81 81 आणि त्यासोबत पाला पिस्टन बॉयस 11. मित्रांनो सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल 81 81 याच्याच धावणीचा छोटा असतात म्हणजेच सिकंदर 81 81 आणि सिकंदरसोबत पाला वादळ सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा पाहिला. सर्जा सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. सर्जासोबत कोण पाहिला तर सर्जासोबत पाहिला पिस्तूल आणि गाडीवर ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. त्यानंतर मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखऱ्या सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. तर पाखऱ्यासोबत कोण पाहिला तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या म्हणजेच अमित बाडे यांचा चिमण्या पाहिला आणि सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो ज्या जोडीची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता ही जोडी नक्की कधी एकत्र येईल अशी जोडी आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी पाहिली ती म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. बकासुरसोबत कोण पाहिला तर मित्रांनो बकासुरसोबत पाहिला राजधानी एक्सप्रेस सातारचा हरिण म्हणजेच बालमा आणि आप्पा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर मित्रांनो या सर्वच सेमीसाठी पात्र झालेल्या जोड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.